मंत्री भुजबळांच्या मतदारसंघात रस्त्यांवरील खड्ड्यांमुळे नागरिकांचा जातोय जीव. दर आठवड्याला येवला विंचूरला येऊन बैठका घेण्यात मात्र भुजबळ समर्थक मश्गूल. 165 कोटी रस्त्यासाठी मंजूर, टेंडरही झाले, पण ठेकेदाराची खड्डे बुजवण्याचीही दानत होत नाही का? राज्याचे अन्न व नागरी पुरवठा मंत्री छगन भुजबळ यांच्या मतदारसंघातील महत्त्वाची गावे लासलगाव व विंचूर आहेत. भुजबळांनी येवल्यात भरपूर कामे केली आहेत, परंतु त्या तुलनेत लासलगाव विंचूरकडे दुर्लक्षच केले आहे. लासलगावच्या अनेक समस्या आहेत, त्या सोडवण्याकडे गांभीर्याने भर दिला जात नाही. लासलगाव स्टेशन रोड ते विंचूरपर्यंतच्या मार्गावर अनेक ठिकाणी मोठमोठे खड्डे पडले आहे. या रस्त्यावरील खड्ड्यांतून मार्ग काढताना नागरिकांची कसरत होऊन नियमित अपघात होत आहे. 4-5 दिवसांपूर्वीच विंचूरहून नाशिककडे जाणाऱ्या रस्त्यावरून मोटारसायकलने जात असताना वाकी खुर्द येथील अनिल बबन जाधव या तरुणाचा रस्त्यावरील खड्ड्यांमुळे जीव गेला आहे. पिंपळस विंचूर या रस्त्यावरही प्रचंड मोठमोठे खड्डे पडलेले आहेत. या रस्त्याचे कामही संथ गतीने सुरू असून या मार्गावरही नियमित अपघात होत आहेत. लासलगावहून विंचूरकडे जाणाऱ्या रस्त्यावर ठिकठिकाणी मोठमोठे खड्डे पडले आहेत. या रस्त्यासाठी तब्बल 165 कोटी रुपये मंजूर झाले आहे. कामाचे टेंडरही झाले आहे, परंतु काम सुरू होत नाही. ज्या ठेकेदाराने 165 कोटींचे काम घेतले आहे त्याच्याकडून किमान हे खड्डे भरून घेतले पाहिजे, पण तसे होत नाही. जणू खड्डेही बुजवण्याची दानत त्या ठेकेदाराची नाही का, असा प्रश्न उपस्थित होतो. सार्वजनिक बांधकाम विभागाच्या अधिकाऱ्यांनी या रस्त्याकडे डोळझाक केली आहे. मंत्री भुजबळांचे समर्थक दर आठवड्याला येवल्यात येऊन बैठका घेतात, पण या रस्त्यावरील खड्ड्यांची समस्या सोडवताना दिसत नाही. खड्ड्यांमुळे नागरिकांचे जीव जात आहेत. अधिकारी आणि लोकप्रतिनिधी जणू डोळ्यांना भात बांधून फिरत आहेत की काय, अशी संतापाची विचारणा ग्रामस्थ करत आहे. मंत्री भुजबळांनी गांभीर्याने या रस्त्याच्या समस्येकडे लक्ष घालून खड्डे भरवण्यासाठी प्रयत्न करावेत अशी अपेक्षा.